हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे ना तर तो माझं संध्याकाळचं रुटीन जे आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि संध्याकाळी आपण व्यवस्थित अशी सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवली ना तर सकाळी आपली धावपळ होत नाही. तर ज्या टिप्स मी फॉलो करते तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून सकाळी आपली गडबड होत नाही आणि कामेसुद्धा पटकन आवरतात. तर आता इथे संध्याकाळचाच टायमिंग होता आणि सात वाजलेले होते, तर मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. आणि मी लेटच थोडंसं स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण की स्वयंपाक फारसा काही करायचा नसतो, कारण की दुपारचं थोडंफार शिल्लक असलं तर मग मी संध्याकाळी जास्त स्वयंपाक जो आहे ना तर तो करायला घेत नाही. आणि इथे आला होता मम्मीचा कॉल, तर मग थोड्या वेळ मम्मीशी बोलत होते मी फोनवरती, कारण की दिवसातून एकदा का होईना मी मम्मीशी जे आहे ना तर ते फोनवर बोलत असते, कारण की कामं तर आपली होतच राहतात, ती काही संपत नाहीत, पण वेळात वेळ काढून आपल्या माणसांशी सुद्धा थोड्या वेळ जे आहे ना तर ते बोललं पाहिजे. तर मग आता इथे फोन वगैरे झाला माझा आणि त्यानंतर मग दुपारचा थोडासा जो भात होता राहिलेला तर तो शिल्लक होता, म्हणून मग मी म्हटलं आता भात जो आहे ना तर तो लावायला नको, कारण की जर शिल्लक वगैरे काही राहिलेलं असेल, भाजी चपाती किंवा भाकरी वगैरे जर असेल ना एक्स्ट्राची, तर शक्यतो मी ते करायला घेत नाही, कारण की जर असेल शिल्लक तर मग ते फेकून आम्ही देत देत नाही. आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक करताना मग मी थोडासा स्वयंपाक जो आहे ना तर तो करायला घेते, कारण की कसं भाज्या वगैरे ज्या आहेत तर त्या फेकून देऊ नये, अन्नसुद्धा फेकून देऊ नये, त्यामुळे काय होतं ना अन्नाचा अपमान होतो. त्यामुळे होता होईल तेवढं जे आहे ना तर ते मी स्वयंपाक कमी करण्याचाच प्रयत्न करते. पण एखाद्या वेळेस कसं होतं, कोणी बाहेर जेवण वगैरे करून येतं किंवा कधी कधी भूकसुद्धा लागत नाही, तर त्याच्यामुळे कधी कधी काय होतं ना थोडंसं एक्स्ट्राचं जे आहे ना तर ते शिल्लक राहतं. आणि मग त्या जर दुपारचं काही शिल्लक असेल तर त्या हिशोबानेच मी संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे ना तर तो करायला घेते. तर मग आता इथे भात होता, मग म्हटलं बेसन जे आहे तर ते गरमागरम करायला घ्यावं आणि त्याच्या आधी मग इथे भाकरी करून मी घेत होते, कारण की बेसन जे आहे तर ते पटकन होतं, त्याच्यासाठी फारसा वेळ जो आहे ना तर तो लागत नाही. आणि बेसन जे आहे तर ते खायला छान लागतं जर गरम तुम्ही करून खाणार असाल तर, थंड वगैरे जर झालं असेल तर ते चव देत नाही. म्हणून मग इथे मी जे आहेत ना तर ते आधी भाकरी करून घेते आणि दोनच भाकरी आम्हाला पुरेशा होत्यात, त्याच्यामुळे मग स्वयंपाकाचं इतकं काही फारसं टेन्शन नसतं. आणि सध्या तर उन्हाळा चालू आहे तर त्याच्यामुळे जेवण कमी आणि पाणी जास्त पित असतात सगळेजण, तर त्याच्यामुळे मग इथे पहिलं म्हटलं भाकरी वगैरे करून घ्यावीत. आणि स्वयंपाकाला लागण्याच्या आधी मी ज्या काही भाजीपाला वगैरे असतो ना तर तो निवडून घेत असते, कारण की भाज्या वगैरे निवडून ठेवल्या की सकाळी मग डायरेक्ट फोडणीला द्यायच्या आणि मग आपला वेळसुद्धा वाचतो सकाळी आणि आपली कामेसुद्धा कमी होतात. कारण की जर अचानक तुम्ही भाज्या वगैरे निवडायला घेतल्या ना तर एक तर सकाळची गडबड असते, मुलांचे टिफिन असतात, प्रत्येकाची कामाची घाई असते आणि त्याच्यामध्ये जर मग आपण भाज्या वगैरे निवडत बसलो ना तर आपला खूप वेळ जातो. म्हणून मग संध्याकाळी मी नेहमी काय करते, स्वयंपाक करण्याच्या आधी ज्या काही भाज्या वगैरे असतात ना तर त्या निवडून वगैरे ठेवते, जेणेकरून मग उद्या कोणती भाजी करायची आहे तर हे आपलं ठरतं आणि मग सकाळी उठल्यानंतर ना आपण डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात करतो. नाहीतर मग भाजी कोणती करायची हे जर सकाळीच उठून ठरवायला घेतलं ना तर खूप वेळ आपला त्यामध्ये जातो आणि एकतर काही सुचतसुद्धा नाही पटकन, कारण की घाई गडबडसुद्धा तेवढीच असते. तर मग आता इथे भाकरी वगैरे माझ्या आवरून झाल्या आणि मग इथे बेसन जे आहे ना तर ते मी करायला घेतलं. आणि आमच्या इथे बेसन भाकरी सगळ्यांनाच आवडते खायला, त्याच्यामुळे जर कधी भाजीला वगैरे काही नसेल तर मग बेसन करणं हा एकच ऑप्शन आमच्याकडे असतो आणि ते आवडतंसुद्धा सगळ्यांना. त्याच्यामुळे मग इथे आम्ही बेसन जे आहे ना तर ते सहसा फारसं आमच्याकडे होतं. तर मग आता इथे हाटून जे बेसन असतं ना तर तेच मी करायला घेते. तर जेवण करण्याच्या आधी मग सगळं व्यवस्थित असं रेडी असलं की गरमागरम जे जेवण आहे ना तर ते सुद्धा करायला आवडतं. तर जोपर्यंत माझं बेसन होते तोपर्यंत लगेचच मी इथे जी काही भांडी असतात ना जाळीतली दुपारची घासलेली तर ती सगळी मी लावून घेत असते. कारण की मग सकाळी कसं सगळी भांडी जर आपली ट्रॉलीमध्ये लावलेली असली ना तर मग स्वयंपाक करताना बरं पडतं, नाही तर मग सारखंच जाळीकडे जे आहे ना तर ते भांड्यांसाठी जावं लागतं. आणि आम्ही भांड्यांची जी जाळी असते ना तर ती खालीच ठेवतो, तर त्याच्यामुळे मग परत परत तिकडे जाण्यापेक्षा मग रात्रीची जी काही भांडी असतील ना सगळी मी लावून घेते. म्हणजे कसं भांडी पटकन सापडतात सुद्धा सकाळी, नाहीतर एक तर सकाळची गडबड असते कामाची आणि त्यात मग परत परत जर जाळीकडे जावं लागलं तर मग खूप दमल्यासारखं होतं. म्हणून मग मी काय करते, रात्रीची जी काही भांडी वगैरे असतील ना ती सगळी मी लावून घेत असते, जेणेकरून मग स्वयंपाकाची थोडीफारच भांडी असतात तर मग ती इतकी नसतात, त्याच्यामुळे मग आधी ही भांडी जी आहेत ना तर ती मी लावून घेते. तर इथे मग जाळी वगैरे रिकामी करून घेत आहे, जेणेकरून मग बेसिंगमधली भांडी जी आहेत ना ती मला यामध्ये ठेवता येतील. आणि संध्याकाळची फारशी भांडी नसतात, तसं तर बघायला गेलं तर मग मी सिंकमधली भांडीसुद्धा यामध्ये ठेवू शकते, कारण की सिंकमध्ये एवढी भांडी नसतात. पण मग सकाळी उठल्यानंतर ना गडबड होते, गोष्टी ज्या आहेत त्या पटकन सापडत नाहीत आणि एकतर आपली टिफिनची तयारी असते आणि मग मध्ये मध्ये जर का आपल्याला असं सारखं भांडी शोधावी लागली तर त्याच्यामुळे मग मी काय करते, पहिली जी जाळी आहे ना तर ती मी लावून घेत असते. आणि ट्रॉलीमध्ये कसं जेवढं आवश्यक आहे तेवढ्याच गोष्टी यामध्ये बसतात, त्याच्यामुळे मग सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवलं की सकाळी आपली घाई गडबड होत नाही. आणि मग भांडी वगैरे क्लीन केल्यानंतर ना मग मी जीविकाची जी काही कपडे वगैरे असतात तर मग ती प्रेस करून ठेवत असते स्कूलला जाण्यासाठी दुसऱ्या दिवशी. आणि मग तिची बॅग वगैरे सगळं असं व्यवस्थित मी भरून ठेवत असते, जेणेकरून मग सकाळी फक्त तिला रेडी वगैरे करून दिलं तर मग तिचं ती सगळं जे काही असेल सामान ते घेऊन जात असते. आणि रात्रीची अशी आपली तयारी असली ना बघा की मग सकाळी आपली धावपळ होत नाही, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे ठेवल्या की बरं पडतं. तर मग आता इथे जेवण व्हायच्या आधी जी काही भांडी वगैरे असतात ना तर मग ती मी क्लीन करून घेत असते. तर भाजी होती आहे तोपर्यंत मग ही भांडी जी आहेत ना तर ती क्लीन करून घेते, म्हणजे मग जेवल्यानंतर ना फारसा जो पसारा आहे भांड्यांचा तो पडत नाही. आणि मग जीविकाचा सुद्धा अभ्यास घ्यायचा असतो, तर मग म्हणून मग मी काय करते, आधी ही जी भांडी वगैरे आहेत ना तर ती क्लीन करून घेते, म्हणजे जेवल्यानंतर ना फक्त थोडी भांडी असतात ती क्लीन करून घ्यायची. आणि मग तिचा जो अभ्यास आहे तो तो मग करायला घेते मी. तर मग तिच्यापाशीच बसावं लागतं अभ्यास करताना, तरच ती होमवर्क करते. त्याच्यामुळे मग संध्याकाळी कामं वगैरे आवरली की मग तिचा लगेचच अभ्यास जो आहे ना तर तो करायला घेते मी. म्हणजे कसं आपण समोर बसलं की मुलंसुद्धा अभ्यास जे आहे ना ते व्यवस्थित करतात. तर मग आता इथे आमच्याकडे डॉग आहे दोन तीन, तर मग त्यांनासुद्धा संध्याकाळी रोज खायला जे आहे ना तर ते द्यावं लागतं. तर मग त्यांचीसुद्धा तयारी करून ठेवावी लागते. तर मग इथे मी दूध घेतलेलं आहे आणि दुधात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मग त्यांना चपाती वगैरे असेल तर मग ती एका भांड्यामध्ये चुरून द्यायची, जेणेकरून मग ते खातात. तर आता इथं तिचा टिफिन वगैरे सुद्धा मी जो आहे ना तो क्लीन करून ठेवत असते. तर तसं तर मी दुपारी तिचे जे टिफिन आहेत ना तर ते क्लीन करून ठेवत असते, पण कसं होतं स्कूल सुटलं की लगेचच तिचा क्लास असतो, मग तिला तिकडे घेऊन जावं लागतं. तिकडून आल्यानंतर ना मग घरं वगैरे झाडायची, चहा वगैरे ठेवायचा, पिशव्या वगैरे पॅकिंग करायच्या. त्याच्यामुळे काय होतं ना कधी कधी लक्षातून जातं. तर मग न चुकता संध्याकाळी झोपताना तिच्या टिफिनमधले तिचे डबे वगैरे काढायचे आणि सगळं क्लीन करून ठेवायचं. जर दुपारी वेळ असेल तर दुपारी करते, जर दुपारी वेळ नाही भेटला तर मग ही जी कामे आहेत ना तर मग ती संध्याकाळी करते. तर आता आमची जेवणं वगैरे झालेली होती, मग जेवल्यानंतर इतकी फारशी अशी भांडी वगैरे पडत नाहीत, मग जेवढी आहे तेवढी क्लीन करून ठेवते. आणि संध्याकाळी झोपताना नेहमी आपला जो ओटा आहे ना तो क्लीन करून ठेवायचा. ओट्यावरती बिलकुलसुद्धा भांडी जी आहेत ना तर ती ठेवायची नाहीत. संपूर्ण ओटा जो आहे ना तर तो व्यवस्थित असा क्लीन करून ठेवायचा. आणि इथे बघा तिलासुद्धा खूप आवडतं जीविकाला असं ओट्यावरची क्लिनिंग करायला, तर तिचंसुद्धा मध्ये मध्ये चाललेलं असतं की मला करू दे म्हणून, पण तिचा होमवर्क राहिलेला होता म्हणून मग मी तिला म्हणत होते की आधी तुझा होमवर्क जो आहे तो करायला घे, तोपर्यंत मी येते. मग इथे ओटा वगैरे व्यवस्थित सगळं जे काही क्लिनिंग असते ना ती पूर्ण करून घ्यायची. बेसिंगमध्ये खरकटं वगैरे अजिबात ठेवायचं नाही.
जेणेकरून मग असं म्हणतात की संध्याकाळी लक्ष्मी जी आहे तर ती आपला ओटा जो आहे तर तो पाहायला येते. असं पहिल्यापासून म्हणजे लोकं म्हणतात, फार पूर्वीपासून मी ऐकत आलेली आहे की पूर्वीचे लोकं म्हणायचे की किचन ओट्यावरती अशी घाण वगैरे ठेवायची नाही, लक्ष्मी येऊन पाहून जाते आपला ओटा कसा आहे आणि जर त्यामध्ये जर खरकटी भांडी वगैरे दिसली तर मग ती परत जाते. तर त्याच्यामुळे मग मी नेहमी झोपण्यापूर्वी कितीही लेट झालं ना मला तरीसुद्धा ओटा जो आहे तो क्लीन करूनच ठेवते. बेसिंगमध्ये मी कधीच भांडी जी आहेत तर ती ठेवत नाही. आणि कसं सकाळी जेव्हा आपण स्वयंपाकाला घेतो ना त्यावेळेस मग असं सिंकमध्ये जर खरकटी भांडी वगैरे पडलेली असली ना तर मग स्वयंपाक करायचा मूडच होत नाही. कारण की कसं एकतर आपण फ्रेश असतो सकाळी उठल्यानंतर ना आणि मग जर असं बेसिंगमध्ये भांडी वगैरे पाहिली ना तर मग स्वयंपाकाचा मूडच होत नाही. कारण की सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा सिंकमध्ये भांडी पडली ती घासायला घेतली ना तर मग मला असं वाटतं की काम करायचा मूडच तयार होत नाही आपला. त्याच्यामुळे सकाळी असं स्वच्छ फ्रेश किचन पाहिला ना तर त्या किचनमध्ये कामसुद्धा करावंसं वाटतं आणि छान वाटतं. ओटा जर क्लीन आपला असेल ना तर मग काम करायला अजून उल्हास येतो आपल्याला, असं मला तरी निदान वाटतं. तर मग झोपण्याच्या आधी आधी मी सगळी जी गॅसची बटणं वगैरे असतात ना तर ती पाहत असते बंद वगैरे केलेली आहेत की नाही. रेग्युलेटरचं बटन असतं तर ते सुद्धा मी बंद करून ठेवते. झोपण्याच्या आधी सगळीकडे मी व्यवस्थित फिल्टरचं बटन वगैरे बंद केलेलं आहे का नाही किंवा फ्रीज वगैरे व्यवस्थित आहे का नाही, सगळं असं झोपण्याच्या आधी मी एकदा चेक करत असते. जेणेकरून मग कसं मनामध्ये आपल्या काही राहायला नको की इथे बटन चालू आहे की बंद आहे असं वाटायला नको. म्हणून मग झोपण्याच्या आधी थोडीशी आपली काळजी घ्यायची. आणि मग सगळ्यात शेवटी घरं जे आहेत तर ते झाडून घेते. किचन झाडून वगैरे घेतला की मग आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून मग आम्ही माठ जो आहे ना तो तो भरून ठेवत असतो. तर मग संध्याकाळी माठ जो आहे ना तो तो मी भरून ठेवते, जेणेकरून कसं कधी लाईट वगैरे गेली तर फिल्टरमध्ये कधी पाणी असतं नसतं, म्हणून मग आपला जो माठ आहे ना तो भरून ठेवायचा आणि फिल्टरसुद्धा मग भरलेला असला की जरी दिवसभर लाईट नसली तरीसुद्धा टेन्शन राहत नाही. तर आता दुसऱ्या दिवशी काय भाजी करायची म्हणून मग हे जे काळे घेवडे असतात ना बघा यांची भाजी करायची होती, म्हणून मग ते मी रात्रीच भिजत घालते. तर आता हे शेतातलेच आहेत, निवडून वगैरे ठेवलेले आहेत आणि शक्यतो कडधान्य मी फ्रीजमध्येच ठेवते जेणेकरून ते खराब होत नाहीत. रोजच नवीन काय भाजीला करायचं, त्याच्यामुळे मग म्हटलं आता भाजीला तर काही शिल्लक नव्हतं, तर मग घरामध्ये कडधान्य होते म्हणून मग म्हटलं की चला आता उद्या कडधान्याचीच ह्या भाजी करावी आणि खरंच खूप छान होते ही काळ्या घेवड्यांची भाजी. तर मग आता हे जे घेवडे आहेत ना तर मग ते इथे मी भिजत घालण्यासाठी ठेवलेले आहेत. रात्रभर ते व्यवस्थित भिजले की मग सकाळी कुकरला दोन तीन शिट्ट्या काढल्या की त्याची मस्तपैकी अशी भाजी जी आहे ना तर ती तयार होते. आणि आता बघा सगळी क्लिनिंग जी आहे ना माझी ती करून झालेली आहे आणि संध्याकाळची सगळी अशी कामं आपली आवरून झाली ना की सकाळी उठल्यानंतर ना छान वाटतं किचन पाहायलासुद्धा आणि सकाळी सकाळी असं छान किचनमध्ये आलं की स्वयंपाक करायलासुद्धा आवडतं मला. तर मग आता इथे झोपण्यापूर्वी सगळ्यांना जे आहे ना ते मी पाणी नेऊन ठेवत असते, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत, तहान तर सगळ्यांनाच लागते. त्याच्यामुळे मग झोपण्याआधी असं तांब्या भरून पाणी जे आहे ना तर ते नेऊन ठेवायचं. तर आता जीविकाचं होमवर्क वगैरे सुद्धा मी करून घेतलेला होता. तर मोबाईलची बॅटरी डाऊन होती त्याच्यामुळे ते काही मला शूटच करता आलं नाही. तर अभ्यास वगैरे झाल्यानंतर मग दहा ते पंधरा मिनटं मग मी एखादी सिरियल वगैरे जे आहे ना तर ते पाहायला आम्ही घेतो. म्हणजे फारसं आता मी सिरियल पाहतच नाही. म्हणजे जसं यूट्यूबचं काम मी चालू केलेलं आहे तेव्हापासून बरेचसे जे सिरियल आहेत ना माझे ते खूप कमी झालेले आहेत पाहण्याचे. पण तरीसुद्धा झोपण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनटं एखादी का सिरियल होईना मी थोडंसं पाहते. आणि कसं थोडंसं मग रिलॅक्समध्ये सुद्धा थोडा वेळ बसायला मिळतं आणि मग थोडंसं मनोरंजनसुद्धा होतं आपलं. तसं तर प्रत्येक सिरियल मला तर सारखीच वाटते, म्हणजे प्रत्येक सिरियलमध्ये तेच असतं, फक्त थोडंसं वेगळ्या पद्धतीने. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.